आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. पुढच्या राजकारणामध्ये पुढे काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये <clears throat> येणाऱ्या आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. 8 वर्ष मी या प्रक्रियेच्या बाहेर असल्यामुळं येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही असा माझा निर्णय झालेला आहे. परंतु या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भविष्यामध्ये भविष्याच्या राजकारणात दृष्टीने मला या जामखेड तालुक्यात जोपर्यंत माझी फिजिकली परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत मला जनतेची कामं करायची. राजकीय व्यासपीठावरून या जामखेड तालुक्यातील माझ्या जवळ जिल्हा परिषद गटातील माझ्या रत्नापूर गावची जोपर्यंत मी फिजिकली माझी परिस्थिती चांगली तोपर्यंत अत्यंत प्रामाणिक मला काम करायचे. त्यामुळे ज्या राजकीय पक्षात जाईल त्या राजकीय पक्षात संघटनात्मक म्हणून मी त्या ठिकाणी काम करणार आहे. थेट निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी म्हणजे लढवणार नाही अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक निर्णय झालेला आहे. आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके यांना मी आता पत्रकार परिषद म्हणजे आता त्यांना व्हॉट्सअपला सोडलंय, पण सोडून नंतर पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषद झालं त्यांना पर्सनल त्या ठिकाणी बोलणार आहे. ही सगळी प्रक्रिया करीत असताना मला जे माझे जीवाभावाचे कार्यकर्ते वाटले तालुक्यातले काही, त्यांना मी काही फोनवर बोललेलो आहे, काही आज माझ्यासोबत आले नाहीत, पत्रकार परिषद झाल्यानंतर भेटू म्हणले, त्यांचं मी नाव काही सांगणार नाही. रोहितदादा पवार <clears throat> यांना म्हणजे इथं उमेदवारी करण्यापासून त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीत आग्रह धरण्यापासून राजेंद्र कोठारे असतील, आम्ही असेल, शरद पवार साहेब, ते तत्कालीन आमचे नेते अजितदादा यांना भेटून त्यांची उमेदवारी मागण्यापासून माझा सहभाग आहे. <clears throat> 2019 आणि 2024मध्ये मी अत्यंत प्रामाणिकपणे त्यांचं काम केलेलं आहे. <clears throat> कालची निवडणूक तर अत्यंत अटीतटीच झाली. या निवडणुकीत मी अत्यंत प्रामाणिकपणे काम केले. जामखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचा विषय निघाला, त्या गुन्हेगारीच्या विषयात मी अत्यंत आक्रमकपणे भाषणं केली. माझ्या इतका कुणी दुसरा कार्यकर्ता जाहीर सभेमध्ये कधी पुढेही आला नाही. मी अत्यंत परखडपणे ती मतं मांडली. त्या मतावर सुद्धा काही लोकांवर परिणाम झाला, ती मतं सुद्धा राष्ट्रवादीला जी मिळणार नाहीत पारंपरिक ती मतं मिळाली. परंतु गेल्या साधारणतः 24 ही निवडणूक झाल्यापासून किंवा 19 पासून मी संघटनेत काम करणारा माणूस आहे नासिरभाई. भाजपमध्ये मी जवळजवळ 4 आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं, राष्ट्रवादीमध्ये असताना अजितदादांच्या सूचनेनुसार मी तालुका अध्यक्ष झालो. मला अजितदादांनी तालुका अध्यक्ष केलं. मी 4 वर्ष तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्याच्या अगोदर घनश्याम शेलार जिल्हाध्यक्ष असताना 2 वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. म्हणजे तिकडं सुद्धा निवडणुकही लढवली, 7 वर्ष पक्षाचंही काम केलं. 2012ला ज्यावेळेस माझी मिसेस निवडून आली त्यावेळेस अजितदादांच्या सूचनेनुसारच महिला बाल कल्याण त्या ठिकाणी कमिटी मिळाली. सांगतो ना, ते बोलतो ना, ऐका ना, तेच बोलतो ना.
नेमकं दुखवलं कशामुळे?
मला मला संघटनात्मक काम, मी आता थेट काही जास्त आरोप करणार नाही, परंतु मला संघटनात्मक काम करण्याची इच्छा असताना, मी तालुका अध्यक्ष असताना साधारणतः मला वाटायची संघटना वाढली पाहिजे, साधारणतः विविध काम खाली काम कार्यकर्त्याला पदं दिली पाहिजेत, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, खजिनदार, हे पार्टी वाढवण्याचा माझा उद्देश होता.
रोहित
परंतु या ठिकाणी त्यावेळेस मी अध्यक्ष असतानाही मला एक मर्यादित अधिकार होते किंवा पत्र देण्यासंदर्भात स्वातंत्र्य नव्हतं. त्याचबरोबर त्यानंतरच्या कालावधीत आज आता जे गोलेकर उपाध्यक्ष अध्यक्ष झालेले त्यांना वर्ष दीड वर्ष झालं. त्याच्यानंतर आम्ही साधारणतः जी सिनियर मंडळी होतो, आम्हाला कुठेतरी संघटनात्मक काम करायची इच्छा असताना आम्हाला कुठं त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेली नाही. आमची इच्छा आहे की आमच्याकडून रोहितदादाने संघटनात्मक काम करून घ्यायला पाहिजे, पण तशी परिस्थिती नाही झाली. आणि जास्त विचार करता सध्या वन मॅन आर्मी अशी पद्धतीची पक्षामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती आहे असं त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे. मी आरोप नाही करत, परंतु पक्षात काम करीत असताना साधारणतः नासिरभाई गाव स्तरावरचा बूथ लेवलचा कार्यकर्ता त्याचं कनेक्शन तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी असतं, तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी जिल्हा स्तरावरच्या लोकप्रतिनिधीशी कनेक्शन असतं. हे कनेक्शन गेल्या 5-7 वर्षात तुटलेलं आहे. खालच्या बूथ कार्यकर्त्याला तालुक्याच्या कार्यकर्त्याचा आधार आजकाल मिळत नाही, कारण ते तालुका स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अधिकारच नाही. त्यामुळे कुठल्या बेसवर इथं PA नेमलेले आहेत, कुणाचं गाव स्तरावरचं काम असतं तो PSB कडे तहसीलदाराकडे जातो, ते कार्यकर्ते तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याकडे येत नाहीत. त्यामुळे तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याची इज्जत किंवा किंमत समाजामध्ये अजिबात राहत नाही. आणि सातत्याने आमच्या पैसे पक्ष आता आमचे सगळे कार्यकर्ते त्याला तालुक्यातले कार्यकर्ते त्याला साक्षीला आहेत. पक्षाच्या ज्या ज्या मिटिंगा झाल्या किंवा रोहितदादांनी हळगावला मिटिंगा घेतल्या, ते प्रत्येक मिटिंगमध्ये मी बोललेलो आहे की साधारणतः कार्यकर्त्याला चान्स द्या, संधी देत चला आणि तालुका स्तरीवर कार्यकर्त्याला संघटनात्मक जबाबदारी द्या. तालुका स्तरावरचे कार्यकर्ते जे त्या ठिकाणी उद्या त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवायच्यात, अधिकारी स्तरावर जनतेच्या स्तरावर त्यांना साधारण त्यांची किंमत वाढली पाहिजे, अशा पद्धतीने हे करा. परंतु माझ्या मते दुरुस्ती झाली नाही. 2019 आबांनी प्रवेश 2024च्या आधी केला, मी 24ला प्रामाणिकपणे काम केलं. या सगळ्या गोष्टी दुरुस्ती होईल आणि ठीक आहे, नवीन आहेत, दुरुस्ती करतील अशा पद्धतीचं मला वाटलं, परंतु माझ्या निदर्शनात ते दिसत नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. गेली 35 वर्षापासून मी राजकारणात आहे. 1990 पासून मी जामखेड तालुक्याच्या सक्रिय राजकारणात आणि सामाजिक कारणात काम करत आहे. मी 1990 साली राजकारणाची सुरुवात केली आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी भारतीय जनता पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केला. 90 पासून सातत्याने मी 2009 पर्यंत जवळजवळ 20 वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम केलं. हे काम करीत असताना मी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष, जिल्हा युवाचा अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पक्षाचं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. या काळात येणाऱ्या दिलीप गांधीची निवडणूक असेल, 15 वर्ष सतत सदाशिव लोखंडे साहेबांची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये हिरिरीने सिंहाचा वाटा बाळासाहेब विखे एकदा शिवसेनेकडे खासदार म्हणून उभा होते, त्यांचाही सिंहाचा वाटा किंवा हिरिरीने मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं. हे करत असताना मी निवडणुका लढवल्या. मी निवडणुका पहिल्यांदा 1997 साली पंचायत समिती निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली कमळाच्या चिन्हावर. मी उपसभापती झालो, तालुक्याचा सभापती झालो. त्यानंतर दुसऱ्या टर्मला महिला राखीव आरणगाव पंचायत समिती गट पडला. माझी मंडळी त्या ठिकाणून कमळाच्या चिन्हावर पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडून आल्या 2002 ते 2007. 2007 साली भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून जिल्हा परिषद तिकीट दिलं. 2007लाही मी निवडून आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो कमळाकडून. म्हणजे साधारणतः <clears throat> 20 वर्ष काम करीत असताना पक्षाच्या संघटनेच्या पदावर आणि जनतेच्या निवडणुकीतून मी काम केलं. हे काम करीत असताना पंचायत समितीचा सभापती म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून जनतेचंही मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यानंतर 2009 मध्ये काही माझे मतभेद झाले आणि 2010 साली मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम केलं, सुरू केलं. 2010 ते 2025 ही 15 वर्ष मी अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं. याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये लोकसभेला राजीव राजळे, संग्रामभैया जगताप, निलेशजी लंके साहेब यांचं मी लोकसभेला अत्यंत प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या सहकार्याला येऊन काम केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेला राजेंद्र तात्या फाळके, त्याच्यानंतर विद्यमान आमदार 2019ला रोहितदादा पवार, कालच्या 2024ला रोहितदादा पवार यांचं अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये 20 वर्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 15 वर्ष, आज 35 वर्ष मी राजकीय पक्षाचं काम केलेलं आहे आणि त्या त्या पक्षात असताना मी अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी जीव ओतून काम केलं. पूर्ण वेळ मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. हे करीत असताना निव्वळ पक्षाचं काम नाही केलं, मी जनतेची कामं या जी जी मला संधी जनतेतून स्थानिक स्वराज्य संस्थेतून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मिळाली त्याचं मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करण्यात आले. आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. पुढच्या राजकारणामध्ये पुढे काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये <clears throat> येणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मी जवळजवळ निवडणूक म्हणून 4 वेळा निवडणूक लढवली. 2017ला हा जवळा जिल्हा परिषद गट जो माझा पारंपरिक गट होता तो राखीव झाला आणि त्यामुळे मला ती निवडणूक लढवता आली नाही. 2017 ते 22 5 वर्षाचा कालावधी गेला, 22 ते आता 25 3 वर्षात तोही काला 8 वर्ष मी या प्रक्रियेच्या बाहेर असल्यामुळं येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही असा माझा निर्णय झालेला आहे. परंतु या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भविष्यामध्ये भविष्याच्या राजकारणात दृष्टीने मला या जामखेड तालुक्यात जोपर्यंत माझी फिजिकली परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत मला जनतेची कामं करायची. राजकीय व्यासपीठावरून या जामखेड तालुक्यातील माझ्या जवळ जिल्हा परिषद गटातील माझ्या रत्नापूर गावची जोपर्यंत मी फिजिकली माझी परिस्थिती चांगली तोपर्यंत अत्यंत प्रामाणिक मला काम करायचे. त्यामुळे ज्या राजकीय पक्षात जाईल त्या राजकीय पक्षात संघटनात्मक म्हणून मी त्या ठिकाणी काम करणार आहे. थेट निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी म्हणजे लढवणार नाही, अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक निर्णय झालेला आहे.